साहित्य संमेलनामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी मर्सिडीजच्या संदर्भातले आरोप उद्धव ठाकरे यांच्यावर केले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय राळ उडाली. त्यानंतर शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका केली. संजय राऊत यांनी केलेल्या टीकेनंतर आता शिवसेनेत प्रतिक्रिया उमटली आहे. आज संजय राऊत यांचा निषेध करण्यासाठी युवासेना रस्त्यावर उतरली. राहुल लोंढे यांच्या नेतृत्वाखाली युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी आज संजय राऊत यांचा जोरदार निषेध केला. यावेळेस संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. संजय राऊत हे रात्री दारू पितात आणि सकाळी ते एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या इतर नेत्यांच्या विरोधात गरळ ओकत असतात. वास्तविक एकनाथ शिंदे त्यांच्याकडे ढुंकून देखील बघत नाही. मात्र आता त्यांनी एका महिला नेत्यावर अशा पद्धतीचे आरोप केल्यामुळे युवासेना रस्त्यावर उतरली असल्याचं श्री राहुल लोंढे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे. आम्हाला वाटतं तो पृथ्वीवरचा नाही तर कुठल्या परग्रहावरून आलेला माणूस आहे, एलियन आहे. पण त्याच्या मेंदूमध्ये जी सडकी आहे, विचार आहेत, ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकडे व्हॅक्यूम क्लीनर मशीन असते, आपण त्या मशीने ती घाण खेचतो. आज आम्ही तेच केलं की संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले, व्हॅक्यूम क्लीनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या सारख्या मेंदूमध्ये जी घाण साचलेली आहे ती या व्हॅक्यूम क्लीनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केला.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.